मागील 8 दिवसापासून नारायणगाव, जुन्नर, मंचर या परिसरामध्ये ड्रोन फिरत असल्याच्या या ठिकाणी नागरिकांकडून आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी ड्रोन दिसतील अशी आम्हाला ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून माहिती मिळाली, त्या त्या ठिकाणी आम्ही एक तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनच्या टीम तयार करून एक 4 टीम आम्ही तयार केलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी कुठे ड्रोन दिसल्याची बातमी मिळेल त्या ठिकाणी आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनची टीम रवाना करत असतो. त्या टीममध्ये आम्ही एक आमचा टेक्निकल चं काम पाहणारे जे अंमलदार आहेत ते, त्या व्यतिरिक्त जे ज्यांचे पर्सनल ड्रोन आहेत तर ते ड्रोन धारक जे आपले पोलीस मित्र आहेत त्यांना देखील आपण त्या प्रत्येक टीममध्ये एकेकाला इन्व्हॉल्व केलेला आहे. आणि लगेच आम्ही ज्या ठिकाणी ड्रोनची माहिती मिळेल त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री करत असतो. परंतु आम्ही ज्या ठिकाणी गेलो आतापर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक वेळी आम्हाला ते ड्रोन काय आम्हाला पोलीस म्हणून तर आम्हाला ते समोर दिसले, नागरिकांना दिसले असं नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु पोलीस म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आम्हाला अद्याप कधी ड्रोन दिसलेलं नाही. परंतु तरीही आम्ही त्या गोष्टीचं विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी खात्री करण्याचं काम चालू आहे. आणि पोलीस या ठिकाणी आमचं ड्रोन वापरून, तसेच या ठिकाणी आता आम्ही फॉरेस्टचे देखील त्यांचे थर्मल ड्रोन आहेत, त्यांचे देखील रेंज खूप मोठे आहे. तर त्या थर्मल ड्रोनचा उपयोग असा आहे की जर एखाद्या टेकडीवरून ते ड्रोन ऑपरेट केलं जात असेल तर त्या थर्मल ड्रोन त्या टेकडीवरती फिरल्यानंतर जर तिथे काही म्हणजे व्यक्ती असतील तर त्यामध्ये लगेच कॅप्चर होतं की ते 4 लोक आहेत, या दिशेने पळतायत, त्या दिशेने पळतायत. तर आपण फॉरेस्ट विभागाची देखील यामध्ये मदत घेत आहोत. आणि अशा प्रकारे जर व्यक्ती कोण अनधिकृतरित्या जर ड्रोन फिरवत असेल तर त्यामध्ये आपण त्यांच्यावरती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
त्याच्या दरम्यान चोऱ्या पण होण्याचं प्रमाण असं सांगितलं जाते लोकांना, तर काही चोऱ्या वाढल्या किंवा असं काही प्रकार?
आता मी ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळतोय किंवा आम्ही ज्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनची यंत्रणा काम करतोय, तर आम्हाला या भागामध्ये ड्रोनचा वापर करून कुठेही चोरी झाल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं नाही. बऱ्याच वेळा असं लोकांमध्ये होतं की चोर आले चोर आले, परंतु एकदाही ड्रोन वापरून कुठेही या परिसरामध्ये तरी चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे माझं नागरिकांना आव्हान आहे की ह्या ड्रोनचा वापर चोरी करण्यासाठी होतोय असा कुणीही गैरसमज करू नये किंवा तशा अफवा पसरू नये. तसं काय तुम्हाला ड्रोन दिसल्यास आमची पोलीस यंत्रणा तुम्हाला 15 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला आमचा तात्काळ रिस्पॉन्स भेटणार आहे आणि असं कुठलेही कृपा करून कुणीही अफवा पसरवू नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
सर, काय सांगाल की हे जे ड्रोन आहे हे रात्रीच्या वेळी फिरवले जात आहेत, त्याचं मॅपिंग होणार आहे किंवा कोणी असं ड्रोनच्या डिटेक्शनसाठी आपण काय करणार आहे किंवा कोणी फिरवले तर त्याच्यावर कारवाई होणार आहे?
आता याच्यामध्ये आपण गव्हर्नमेंटची काही निर्देश आहेत की ड्रोन पोलिसांची आणि जी यंत्रणा ठरवून दिली त्या यंत्रणेशिवाय कुणीही परमिशन घेतल्याशिवाय ड्रोन फिरवू नये. जर अशा पद्धतीने जर पोलिसांच्या परमिशन शिवाय कोणी जर ड्रोन फिरवला आणि जर त्याच्यामध्ये जर कुठे आणखी काही लोकांनी जर शंका व्यक्त केली तर निश्चित पोलीस विभागाकडून त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. तर जे ड्रोन धारक आहेत किंवा ज्यांच्याकडे ड्रोन आहे त्यांना माझी देखील या मार्फत आपल्या मार्फतीने एक विनंती आहे की आपण कृपा करून पोलिसांची परमिशन असल्याशिवाय कृपया ड्रोन उडवू नये. तसे जर आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही 100% तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत. आणि माझं
नागरिक म्हणतात का ड्रोन उडताना आम्हाला दिसते, ते तुम्हाला कळवतात, नंतर तुम्ही तिथं जातात, म्हणजे तुम्हाला तिथं ड्रोन आढळत नाही. नागरिकही खोटं बोलत नाही, तुम्ही तुमचं काम करता, मग याच्यावर पर्याय काढायचा कसा?
म्हणजे आता 4-5 ठिकाणी असं झालं की आम्ही शिरोली वगैरे त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी लोक जमा होती आणि त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर 5 वेळा असं झालं की तिकडून ड्रोन आलं, ड्रोन आलं असं सांगण्यात आलं. मग तिकडून लाईट दिसत होत्या. मग आम्ही आमच्याकडे एक ऍप आहे, फ्लाईट ट्रॅकर म्हणून हे ऍप आहे. तर या ऍपमध्ये जर आपण ज्या ठिकाणी आहे ते सगळ्यांनी डाउनलोड केलं आणि ह्या ऍपमध्ये जर आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपल्या इथून कुठले विमान जात आहे का ते आपल्या निदर्शनास येतं. आता बघा, हे कोतुळे भागातून विमान चाललेलं आहे, हे पिंपळगाव जोगा या ठिकाणावरून विमान चाललेलं आहे. तर मग रात्रीच्या वेळेला काय सध्याचं पावसाचं वातावरण आहे, त्या पावसाच्या वातावरणामुळे बरेचसे विमान जे आहेत ते खालून जातात आणि ती विमानं खालून जात असल्यामुळे, ढगांच्या खालून जात असल्यामुळे त्याची देखील लाईट ड्रोन सारखीच लागते. तर आम्ही त्या शिरोलीच्या दिवशी जवळजवळ एक 100 लोकांच्या समक्ष हा आम्ही चेक केलं तर त्याच्यामध्ये पाचीचे पाची ते विमानं निघाली आणि त्यामुळे नागरिकांचं, बऱ्याचशा नागरिकांचं त्याच्यामध्ये जो शंका होती ती दूर झाली की ती ड्रोन नसून ती विमानं होती. तर हे ऍप प्रत्येकाने डाउनलोड करावं आणि त्याच्यामध्ये तुमची शंका दूर करावी. मी नागरिकांना आवाहन करतो की फ्लाईट ट्रॅकर म्हणून मोफत ऍप आहे, तर ते फ्लाईट ट्रॅकर ऍप तुम्ही डाउनलोड करावं. त्या मार्फतीने आपल्या जर तुम्हाला वाटते की ड्रोन आहे का विमान आहे हे खात्री करायचं असेल तर फ्लाईट ट्रॅकर म्हणून आपल्यावरतून जर कुठलं विमान चाललं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये लगेच समजतंय की हे विमान आहे म्हणून. तर माझ्या नागरिकांना ती देखील विनंती राहील की तुम्ही ते ऍप कंपल्सरी डाउनलोड करावं. आणि अजून एक महत्वाची सूचना आहे की बऱ्याच वेळा असं होतं की बाबा ते ड्रोन कोणतरी फिरवते म्हणून कुठल्या गाड्या येतात म्हणून लोक एखाद्या गाडीचा पाठलाग करतायत किंवा संशयित लोक दिसले म्हणून त्यांचा पाठलाग करून त्यांना मारहाण वगैरे होण्याचं देखील काही ठिकाणी आढळून आलेलं आहे. तर माझं नागरिकांना ते एक आव्हान आहे की जर तुम्हाला असं कोण संशयितरित्या जर फिरताना आढळलं किंवा काही त्यांच्याकडे संशयित वस्तू आढळल्या तर तुम्ही कुणी त्यांना मारहाण न करता आमच्याशी संपर्क साधा, आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू. परंतु आपण मारहाण केली त्याच्यामध्ये त्यांचं काही जीवाला धोका होऊ शकतो, मॉब लिंचिंगचा प्रकार होऊ शकतो आणि आपल्याला नागरिकांना अडचण येऊ शकतात. तर कृपया कोणी पोलिसांवरती आपण विश्वास ठेवावा. आम्ही तात्काळ तुम्हाला रिस्पॉन्स देण्यासाठी तयार आहोत. कुणीही कायदा हातात घेऊ नये, कुणाला अशा प्रकारे मारहाण करू नये. तुम्हाला थोडे जरी संशय आला, काय वाटलं तरी आम्हाला पोलिसांना संपर्क करा. Thank you.